नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. चला I hope तुम्ही सर्व ठीक असणार. चला तर मग आज करणार आहेत राशनच्या तांदळापासून मस्त अशी मिठाई. कोणाला वाटणारही नाही ही तांदळापासून बनलेली आहे आणि ते पण राशनाची. तर मग सुरुवात करूया. तर मी एवढे एक वाटी मी हे तांदूळ घेतलेले आहेत, ते चांगले साफ करून घ्यायचे आहेत. तुम्ही यांना थोडंसं पाण्यामध्ये धुवून आणि थोडं सुकवून पण घेऊ शकतात किंवा जर इन्स्टंट तुम्हाला बनवायची असेल ना तर तुम्ही याला ओल्या कपड्याने पुसून घ्या. मी तेच केलेलं आहे, ओल्या कपड्याने त्याला फक्त मी पुसून घेतलेलं आहे, म्हणून थोडेसे असे एक चिपकत आहेत हे बघा. मग यांना कढाईमध्ये गॅस चालू करायचा आहे आणि चांगले भाजून घ्यायचे आहे आणि एकदम लो गॅसवरती, जास्त पण त्याचा कलर चेंज नाही व्हायचा आहे, फक्त असे कुरकुरीत म्हणजे थोडे कडक व्हायला पाहिजे तांदूळ, म्हणजे थोडंफार त्यांच्यामध्ये जे राहिलेलं पाणी असतं ना ते निघून जाईल. असं खाली टाकल्याबरोबर असा आवाज आलेला पाहिजे. आता हे बघा, हे बिना भाजलेले तांदूळ आहेत आणि हे भाजलेले तांदूळ आहेत, दोघांमध्ये कलर चेंज झालेला आहे. याचा अर्थ आपले तांदूळ छान असे भाजले गेलेले आहेत. मी याला पूर्णपणे थंड करून घेणार आहे. एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि याची पूर्णपणे अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत मग मी इथे एका त्याच पॅनमध्ये मी जेवढे वाटी तांदूळ घेतले होते तेवढे दीड वाटी मी इथे दूध घेतलेलं आहे. तुम्ही असं एकच वाटी काहीतरी ठेवा, म्हणजे तुम्हाला मेजर करायला एकदम सोपं जाईल. नंतर मी दूध पावडर घेतलेली आहे. मी नेस्लेची दूध पावडर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्या पण ब्रँडची दूध पावडर घेऊ शकता आणि दहा रुपयालाच मिळते फक्त ती. आणि दोन चमचे मी इथं ती टाकून घेतलेली आहे. जेवढे तांदूळ घेतले होते तेवढी अर्धी तिथं वाटी मी साखर टाकलेली आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट होतं बर्फीसाठी. जर तुम्हाला थोडं जास्त गोड आवडत असेल ना तर तुम्ही इथे दोन ते तीन चमचे साखर वाढवू शकतात. हे बघा, मी अशी बारीक पावडर मी तयार करून घेतली तांदूळची. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते चाळणीने चाळून पण घेऊ शकतात. अशी दुधाला उकळी आली की लगेच आपण इथे एक चमचाभर इथे तूप घालायचं. तुमच्याकडे जे पण तूप असेल ते तुमच्याकडे घरात अवेलेबल असेल ते मला वितळून घ्यायचं आहे आणि असं कंटिन्युअसली चमच्याने ढवळत राहायचं आहे, नाहीतर आपण जे दूध पावडर टाकलेलं आहे ना त्याच्यामुळे पण इथे गुठळ्या होऊ शकतात. असं दुधाला उकळी आली का लगेच आपण ते तांदळाची आपण तयार केलेली पावडर टाकायची आहे. आधी अर्धी पावडर टाकून घ्यायची आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं, नंतर बाकीची उरलेली पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं आणि गॅस एकदमच लो ठेवायचा आहे, नाहीतर पूर्ण गुठळ्या होतील पिठामध्ये. बघा, मी लो गॅसवरती छान असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. मी इथे हे अर्धं पीठ काढलेलं आहे आणि थोडंसं जास्त पीठ मी इथं इकडं साईडला काढलेलं आहे, म्हणजे दहापैकी आठ भाग आणि दोन भाग मी असे याचे भाग केलेला आहे. तर मी हा मोठा भाग काढून घेणार आहे एका डिशमध्ये आणि तो छोटा भाग तसंच गॅसमध्ये ठेवलेला आहे आणि मी गॅस पूर्णपणे इथं बंद केलेला आहे. माझा गॅस बंदच आहे. नंतर मी एक वाटी मी दोन चमचे दूध आहे त्यात मी इथं अर्धा चमचा मी इथे कोको पावडर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कोको पावडर नसेल ना तर तुम्ही इथे जे दोन रुपयाला जे कॉफीचं पाऊच भेटतं ना तुम्ही तेही यूज करू शकता, त्याच्यामुळे पण त्याला खूप टेस्ट येते. किंवा तुम्हाला जर अजून दुसरा एखादा कलर हवा असेल तर तुम्ही इथे रंगीबेरंगी कलर पण टाकू शकता दुधामध्ये. आणि त्याच्यामध्ये लगेच एक चमचाभर इथे तूप टाकायचं आहे.
तूप नक्कीच टाकायचे. जर तुम्ही ती इथं तूप नाही टाकलं ना या पिठामध्ये, नाही तर त्याच्यामध्ये खूप गुठळ्या होतात आणि त्याची टेस्ट पूर्णपणे बिघडून जाते त्या बर्फीची. नंतर म्हणजे थोडंफार राहिलेला गुठळ्या पावभाजीच्या मॅशरने छान त्याला मिड लो गॅसवरती मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण असे त्याची गुठळ्या निघून जातात. हे बघा, माझ्या पूर्ण असं गुठळ्या निघून गेलं आहे आणि छान असं पीठ असं तयार झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि मी त्याला थंड व्हायला ठेवलेलं आहे. नंतर माझ्याकडे ही एक त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे खाली आणि जे आपण व्हाईट बॅटर काढलेलं होतं बर्फीचं ते टाकून घ्यायचं आहे. असं चमच्याला खाली तूप लावायचं आहे आणि मग चमचा फिरवायचा आहे. हाताला खूप चिटकते ते, पण चमच्यामुळे छान असं सेट होतं. नंतर आपण जे कोको पावडरचं बॅटर तयार केलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. ते पण तसंच करायचं आहे, चमच्याला तूप लावून सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही ते दुसऱ्या कलरचं काही यूज केलं तरी पण ही खूप छान लागेल, छान दिसेल ते. आणि खाल्ल्यानंतर तर खूपच टेस्टी लागते, कोणाला वाटणारच नाही ती तांदळाची बर्फी आहे. आणि हो, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करून जा हं. हाताने थोडं प्रेस करून छान असं सेट करून घेतलेलं आहे आणि एक तास मी असंच वरती ठेवलेलं होतं थंड व्हायला. फ्रीजमध्ये काही ठेवायची गरज पडत नाही. आणि हो, कापल्यानंतरही जरी तुम्ही त्याला फ्रीजला स्टोअर करून ठेवायची, जर वरती ठेवली ना तर त्याला असं पूर्णपणे पॅक करून ठेवलं त्याला हवा जायचा मार्गच बंद होतं, म्हणून त्याला जास्त पण पॅक नाही करायचं. तुम्ही याला फ्रीजला स्टोअर करून ठेवलं तरी चालेल. नंतर त्याला खूप बुरशी लागते आणि त्याला वास खूप वेगळाच येतो. हे बघा, मी अशी बर्फी कापून घेतलेली आहे आणि इझिली निघाली आहे. एका तासानंतर तुम्ही जसं याला स्टोअर करणार त्याची चव तशीच वाढत जाणार आहे. बघा, वाटेल का कोणाला तांदळाची बर्फी केलेली आहे. चला तर मग तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि माझी व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही तांदळाची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तुमच्याकडे घरात जेही तांदूळ अवेलेबल असतील तुम्ही त्याच्यापासून बनवू शकता. Tata, bye bye.